हो.
ए, हऱ्या, तुला आता दाखवते मी.
ए ए सगळे
ए, ए, तुला
तू तरी कशाला ऐक.
ह्याला सुट्टी नाही आता.
ए, चालू.
ए, काय रे तू चाललंय मध्येच?
तू कुठं कुठं चालली या?
मी वय त्या हऱ्याच्या आता फरशीच पाडणार आहे बघ मी.
हो, याला काय कशा आणते कुऱ्हाडीन त्याला
अरे तुला माहिती का माझी कोंबड्या पळावल्यात त्याला ती?
पळवलं ते होय.
मग काय तर, अरे एक का दोन, अरे किलो कोंबड्या नेल्या त्या माझ्या.
अगं पण बसून मिठाव की कुऱ्हाडीला कुठे मिठावती या?
नाही आता तो झोपला असेल त्याच्या घरला, त्याच्या का नाही असा कोयत्यानं ऐकलंय, कोयत्यानंच म्हणजे कुऱ्हाडीनं वर करते का नाही त्याच्यावरती मुंडकं सोडवती बघ.
हो हो हो
आलीच मी आता, सुट्टी नाही तुला हऱ्या.
हऱ्याला सांगितलं कडे पाहिजे कडे आता हऱ्या मोकार मरला पण गेलं पाहिजे आपण. हऱ्या तुला का तू तर अजून जिवंत आहे का?
हा हा का खपाचीच वाट बघ माझी.
अरे खपायची कुठली दवाला का तुला सांगतो, सुंग्या गावात हिंडती कुऱ्हाड घेऊन म्हणली आज मी हऱ्याला ठेवतच नाही, तुकडं तुझं आहे म्हणली.
हा काय झालंय? ए त्याची तिची कोंबडी मागल्या दोन दिवसात मी कापून खाल्ली म्हणून थोडं बिनासला असेल.
अरे पण तुला अक्कल बिकल आहे का नाही का? कोंबडी काय गरज आहे का तुझी कापायची का?
अरे मग कोंबडीच्या बदल्यात काय माणसं मारत सुटती का म्हणाव?
अरे मला तर वाटलं का आतापर्यंत मेलाची पण जिवंतच आहे तू.
हा हे भीतो आपण
तुला तुला थोडं सांगा नाही, तुला ते ठेवतच नसती, तुकडंच करते म्हणजे तुकडंच.
सगळे. हे तुकड्याला कोण भेटतंय तवा?
त्या किरडीवाल्याला आता सुट्टीच नाही बघ.
हे मी भीतोय तवा, मी नाही भेटतो बाबा.
अरे तू कुठं चाललाय?
नाही
अरे अरे थांब हऱ्या.
अरे मी भीतोय मी काय?
हऱ्या, हऱ्या,
अरे नाही.
हऱ्याला का तुझ्या नादाला का रक्ता मुंबई केलं का मला? आता मी डॉक्टरला तरी काय सांगू लागा?
अरे काय रे झालं तुकाराम?
नाही काय झालं बाबा, आता तुला काय सांगू लगा त्या हऱ्याची की तिला का संख्येची भांडणं लगा मलाच रक्ता मोकळ केलं.
हा
मी चालू दवाखान्यात नको दाय.
बघू कुठे लागले बया. काय ह्या तुक्याचं त्या हाऱ्याचं चाललेलं असतं काय माहिती बाया. धड पडते ती कुठं, कॉल मारते ती कुठं. आता आत्याबाई हाय त्या घरात बघती. आत्याबाई, अ आत्याबाई, अव हाय का नाही घरात? आत्याबाई, अव हाय का नाही घरात? काय बया कुठे गेल्या काय माहिती.
होय हो
काय रे हऱ्या?
काव कमळाबाई,
अरे एवढा आलाय गडबडीत.
काय नाही आवती कामाला चाललोय ना, अरे येतोय म्हणून.
अरे काय नाऱ्याच्या घरी इथं आहे बाई, जा की तिकडं उलाचा त्याच्या घरी.
हो
तुला आता दाखवते मी. ए, हऱ्या, तुला आता दाखवते मी.
ए ए सगळे
ए, ए, तुला
तू तरी कसं ऐक काय
अगं बादली पडली. अगं कंबलीचं डोकं फुटलं सगळे. चल अयो चल.
डोक्यात घातला काय काय टप ह्यांचं मड नेलं नदीला ह्यांचं ह्यांचं आता काय खरं नाही. मी ह्यांना सोडतच नसते आता, काय खरं नाही ह्यांना आता का नाही दाखवतीच कसं काय.
हायला हे कुटाणाच वाढत चाललाय गड्या.
हम्म? ह्या दोघांच्या भांडणात माझंच मध्ये मारान, माझ्या डोक्यात टप टाकला या नाही. ह्यांची टॉप मध्ये बदला घेतला ना मी तर माझं नाव पण कमळी नाही. माझ्या नादाला लागती बाई. का गं, कुठं चाललीस? हा?
कुठं चालली म्हणजे तू काय एवढी तनातना करत आली?
ताना ताना म्हणजे माझ्या डोक्यात टप पडलाय, मागं वळून बघितलं का गं तरी लागलंय का नाही म्हणून?
अगं बया, मी काय तुझी सासू हाय, मेवणी हाय, ननद हाय, कोण आहे तुला मागं बघून बघायला? हो हे कराय
अगं तू माझी कोण नका का नसली तरी पण माझ्या डोक्यात टप पाडला, मग चुकी कोणाची होती?
मग. ए हो, माझे काय संबंध नाही बर का. टाकलाय कुणी त्या हाऱ्यानं, नाशकापणा केलाय कुणी हाऱ्यानं, मग मला कशाला बोलती? त्याला बोल की जाऊन.
अगं माझ्या ह्या सख्या डोळ्यांनी बघितलं, हाऱ्याच्या मागं तुरु तुरु पळत गेली होतीच की.
अगं हा सख्या डोळ्यानं बघ नाही तर चुलत डोळ्यानं बघ. गेली होती ना मी त्याच्या मागं, तर अगोदर विचारायचं होतं कारण काय आहे म्हणून, कळलं का
अगं पण कारण विचारायला मला माहित होतं काय माझ्या डोक्यात टप पडणार आहे म्हणून.
तुला? माहिती होतं का काय झालं ते?
मला काय माहिती काय झालं होतं ती.
अगं मग अगदी विचारायचं असतं. अगं काय येड्यावानी करती तू बी. तुला माहिती का चार पाच किलोची माझी एकच कोंबडी माझी पळावली हऱ्यानं काल, माहिती का?
अगं मग त्या हाऱ्याला मारायचं, त्याला शिव्या द्यायच्या, त्याला ताणायचं. हा
अगं हो, अगं पुढचं ऐकून घे बी आहे ना लका तू कमळे. अगं हा लगेच धाड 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 लगेच गोळ्या झाडाय चालू करतीयस.
हा बोल आता.
अगं त्यानं माझी चार पाच किलोची एकच कोंबडी चोरली आणि झालं काय माहिती का, मी तना तना करत कुऱ्हाड घेऊन त्याच्या मागं लागली होती आणि झालं काय, माराय गेली त्या हऱ्याला कुऱ्हाड आणि लागली त्या तुकाच्या कबरट्यात.
हा आता ग बया,
हो तर, आणि इतकं जे जोरात लागले अगं रक्तबाबा झालं मागचं त्याच.
तरी अगं मगाशी मी येताना मला दिसला होता तुक्या, त्याला म्हणलं काय रे झालंय तुकाराम, असं असं करतच निघून गेला बया.
हा काय म्हणला? हा अगं बया काय तुला सांगायचंय, त्याला म्हणलं म्हणलं नाही का दवाखान्यात, अगं जायला सुद्धा वेळ नाही वाटतं त्याला, गेलाय का नाही कोणास ठाऊक दवाखान्यात. हे नासक्या हाऱ्यामुळे किती पंचायत होती सांग बरं.
हा
तुझ्या डोक्यात टप पडला, त्या तुकाच्या कंबरट्यात कुऱ्हाड बसली.
अग
हा
टप पडला ती पडला, डोक्यात लागायचं राहिलं बाजूला, नको इकडं खांद्याला सट्ट दिशेने लागलं माहित आहे का?
काय करते आता, जाऊ तिकडं. आपण येड्यावानी भांडत बसलोय कुत्रा चावल्यावानी. जाऊ का मी मी बी?
आता ते तुला चावलंय का नाही मला काय माहितीये.
काय लय शालूत जोडा हलाय लागली आजकाल.
अगं चेष्टा केली का संगे?
नको काय चेष्टा बिष्टा करत जाऊ माझी.
बरं बाया जाते मी.
हा मी बी जाती.
लका तात्या काय करते ते? तात्या, अ तात्या,
अरे अरे आज मोका आहे का?
अहो कशाचा आलंय मोकळं, बसा जाऊन द्या.
मला काय म्हणायचं अरे की माझा इथला एकर ऊस भिजवाय आलाय आणि मका बी आली, तेवढी मका भिजून देतो का रे?
दे तू भिजवून बी, मी बी चाललेलो अध्यक्षाच्याच वावरात. पण मला तरी काय हो का, तुम्ही ज्यावेळेस सरपंच होता का नाही पहिलं, त्यावेळेस मला लय वेळा मदत केली, त्याच्यामुळं आधी मी तुमचं भिजवान काढतो आणि मग त्या अध्यक्षाचं भिजावतो. फक्त काय करा माहिती का, तुम्ही मला पाचशे रुपये द्या.
बर, मला तुझं मंजूर आहे हऱ्या, पाचशे रुपये देईल, पण मी काय करणार, अगोदर काम बघणार आहे. कामाला यायचं माझं टायमिंग असं आहे, दहा ते पाच काम करायचं, भिजवायचं आणि नंतर मी पाचशे रुपये देईल.
बर का तात्या, तुमचा मका असन ऊस असन सगळं काढतो भिजवून, पण कसं आहे थोडं पैसे <laughs> असं व्यवहाराने का नाही, पाचशे रुपये द्या टाकतो भिजवून.
अरे हऱ्या, ऊस आणि मका तू भिजवले का नाही गरगरे, तुला पाचशे काय सातशे रुपये देईल, पण मला व्यवस्थित तुकडं ना तुकडं आणि साखळी साखळी भिजवली दिसली पाहिजे.
द्या ना. अहो चकाचकच करतो, काहीच काळजी कर नका.
हा, इमानदारीने काम करायचं, खटाखटा नोटा मोजून घ्यायच्या.
चालतंय, जोडू का मी? अहो लगेच.
हा जोडा आणि गरगरीत भिजवा.
आणि तुम्ही हे थांबा इथंच, काय अडचण आली तर सांगा, रातोरात तुमचं भिजवून काढतो.
बर बर, आणि शुक्रवारी पैसे देतो.
जाऊ का? हो. अहो, हे काय दारच मोडायचं आलं तर त्याला काय कुठलं तर कामच करायचंय. अध्यक्षाचं उद्या काढतो. आला पण हे तात्या जेव्हा सरपंच होतो ना तेव्हा चांगलं हिरवाट होतं बरं का. मध्ये जरा आजारी पडलं त्याच्यामुळे जरा बोलाय कचा होतं या असा नका ना. अरे असताना जोडीला झाला असतं दोघाला तीनशे तीनशे, पण जाऊ द्या, त्यो बी कुठं जाऊन बसलाय, अवघड आहे.
येऊ का?
येऊ का? कोण आहे? नार्या लका मी इथे एकटाच आहे, कोण म्हणतं येऊ का? नसन कोण.
येऊ का?
नको आहे बाबा येऊ. लका येऊ का? लका भूतातला प्रकार वाटतोय. हा संगे संगे कमली, कोण तर माझी चेष्टा करतय ना. हा.
येऊ का?
नको येऊ.
येऊ का?
येऊ का?
येऊ का?
लका कोण आहे?
येऊ का?
लका मी एकटाच आहे इथं, कोण म्हणतोय येऊ का? नको बाबा येऊ. येऊ का येऊ का म्हणतोय.
येऊ का?
लका
येऊ का?
यार लका मगाच्या धरणं म्हणलंय नको येऊ. हा
येऊ का?
लका काय भानगड आहे लका, इथं कोण नाही बी.
येऊ का?
अय म्हातारे, त्याला शंभर टक्के येऊ का येऊ का म्हणतोय, म्हणजे धन प्राप्ती होणार, म्हणजे धाडस मात्र केलं पाहिजे, गेलं पाहिजेत रे. काय करावं डोकंच आला ना. थोडं जर धाडस बांधलं ना तर करोडो रुपये मिळत्यान, लाखो रुपये मिळत्यान, पण काय करावं ती डोकंच आला ना. मला वाटतंय संगीला जर घेऊन गेलो नाही, संगीत बाया माणसाचं काय काम आहे का ती काताडा.
अ
काय रे भूत लागल्यावानी एकटा बडबड करत बसलायस?
तुम्ही काय कान लावल्यात तिथनं? समोर यायचं, बघायचं, हऱ्या काय चाललंय विचारायचं, सांगितलं असतं ना मी. पण ती कान लावायची सवयच घालतो मला पहिल्यापासून. काय म्हणताय बोला.
अरे पण तू काहीतरी म्हणत होता, म्हणलं लय तू मोठ्या मोठ्या बाता करतोय म्हणलं.
अहो कमलाबाई, काय सांगायचंय तुम्हाला, माझं नशीब एवढं लांब जातंय, पार तिथपर्यंत जाऊन टेकतंय, पण माझा जीव घाबऱ्या घाबऱ्या होतोय आणि मी रिवर्स येतोय तिथंच.
का बरं?
अहो तुम्ही सांगणार नाही ना कोणाला?
आता तू तसं म्हणतोय तर नाही सांगणार.
नाही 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 म्हणता चांडापणा करता. मागल्या वेळेस बी संगीला कोंबडीचं तुम्ही सांगितलं नाही, तसलं कोराड घेऊन तर आणत होतं मला. हा हा
अरे मी जर कोंबडीचं सांगितलं असतं तर माझ्या डोक्यात टप पडला असता का? आणि मी आले असते का तुमच्या मागं पळत?
लांब तोंड लांब घेऊन बोला राव, सगळा थोका उडतोय तोंडाव. लांब न बोला की अंतर ठेवून व्हायचं.
हम्म, तो का उडतोय तोंडावर.
मी काय म्हणतोय कमला वहिनी, तुम्हाला सांगतो काय झालंय माहितीये का?
हा.
सरपंचाच्या वावरात मी दारी धरत होतो, एक पाऊल टाकला काय व्हायचं, येऊ का म्हणायचं.
हम्म. हा. आता ग बया.
मी बी याच मानणार होतो, पण म्हणलं कशाला खावजून अवधान आणायचंय, आलं भास्करनं बाहेर म्हणजे काय करता.
हा. हा.
अहो तुम्हाला माहित नाही होय, ती जुनं जुने लोक मोठी कशी झाली, अध्यक्षाने एवढा मोठा बांगला कसा बांधला.
काय जुनं? हा. कसा बांधला?
अहो धन आहे का नाही धन, येऊ का म्हणलं की ये म्हणायचं असतं, आणि ये म्हणलं की गाप करणं असा सोन्याचं ह्याचं त्याचं हांड येत का नाही, सगळं वर येत्यात, ठीक आहे ह्याच्यात भरून आणायचं.
हम्म. हा. हा.
तसं बी माझ्या नशिबात हाय, येऊ का येऊ का म्हणतंय, पण ये म्हणायचं मला धाडाच व्हाय ना. अहो काय करा.
अरे हर्या, नीट नीट का विचार कर, नाहीतर जाशील बाराच्या भावात.
हा अहो बाराच्या भावात कशाला, मी जर तसं पळायचं म्हणल्यावर लय जोरात पळून येईन, पण तुम्ही मला सांगा, मी येऊ का म्हणलं ती यायला लागलं, मला कापरच भरलं, दुसरंच जाईन का नाही घेऊन?
हम्म. हा. हा. हा.
तुम्ही येताय का माझ्या बरं?
नाही बाबा, मला काय करायचंय तसलं काळं धन आणि पांढरं धन.
आधी येते की तुम्हाला बी थोडंफार निम
हा, अरे तू आहे का नाही लय लालची आहे, तुला त्या संगीच्या कोंबड्या बी पुरल्या नाही त्या, आणि तू त्या धनाच्या मागे जाणार नाही असं आहे वय.
बर. हा अहो कमला वहिनी, मी काय म्हणतोय, मी असा कोंबड चोर असल्यामुळं देवाला दया आली, भूतांना दया आली माझी, तीच या या म्हणतात, पण आमचं धाडच चाला ना. तुम्हाला सांगतो, मी थोडी ताकद जर बांधली ना, शंभर टक्के मी धनवान होणार. आणि एकदा धनवान झाल्यावर संगीला अशी धरणार, गाडीत भरणार, दोन चार बंडल फेकणार, चल नाही गावातनं गाव सोडायचं म्हणणार. असलं माझ्या लय डोक्यात आहे, पण काय करता जाऊ द्या.
अरे हर्या, पण नीट नीट का व्हायचा अवतार बिवतार करून जा, नाही तर भूत तुलाच भिवून पळून जातेली.
हा अहो ह्या अवतार बघून तर माझं धन यायचं बघतंय माझ्याकडं. जर मी जीन्स पॅन्ट घातली, टी शर्ट घातला तर ती भूत काय म्हणन, यायला माणूस जरा ती दिसतंय, नको यायला.
हम्म.
पण माझ्या डोक्यात आहे फक्त एवढं करा, कोणाला चांडापणा कर नका, तुम्हाला सवय आहे म्हणून दिन दहा पाच रुपये तुम्हाला पण मी.
हा.
आणि मी काय करतो माहिती आहे का?
तुझं चार वेळा झालं बरं का चांडापाना चांडापाना म्हणायचं काय, तुला नीट सांगते या.
अहो
आणि मी जाते आता, बघ तुझी तू तिकडं काळं धन हुडक नाहीतर पांढरं धन हुडक. आला मला मोठा सांगायला.
हा हा यायला कंबळी बी लय थोका उडावते गाड्या अंगात.
मला संगीला सांगावं लागल पाय सगळं आता या खाऱ्याचं. अगं संगे तुझ्याकडेच येत होती मी, कुठे चालली या?
मी चालले बुकणे आणाय का ग?
मला तुला महत्वाचं काहीतरी सांगायचंय, बस इथं चल.
काय ग?
तू बया
बोल की ग, काय म्हणती?
अगं तुला माहित आहे का, हाऱ्याची गाठ पडली होती मागाशी, आणि तो म्हणत होता की सरपंचाच्या रानात काहीतरी तसलं काळं धन आहे, गुप्त धन.
काय ग? बर. अयो सरपंचाच्या आपला आणि मग अजून
हा अगं तो म्हणत होता की ती धन म्हणतंय येऊ का येऊ का असा आवाज येतोय तिथनं.
त्या म्हणजे खाल्लं वय जमिनीतनं.
हा आणि ती म्हणत होता की नाही का म्हणजे असं कोण जर तिथनं भिवून भिवून पळून गेलं तर त्याचं काय खरं नाही बघ.
हा मग हा अयो अगं पण माझं नाही अगं विश्वास त्या ह्याच्यावर बरं का गुप्त धनावर. हे म्हणजे ती जुन्या पुराणा काळात होतं बरं का ते तसलं गुप्तधन, हे हांडा भेटायचा कुणाला, काय भेटायचं कुणाला, नाणी भेटायची तसली.
हा
पण आताच्या काळात नाही अगं काय खरं बिरं असलं.
हम्म मला तसंच वाटतंय.
हा काय
पण मी काय म्हणते, आपण जर बघितलं तर एकदा जाऊन.
अन बया लागलं बिगलं माग तर काय करते ग?
आपल्याला धन नाही बघायचं, हाऱ्या तिथं जाऊन काय करतोय ती बघायचंय.
हा हो का, मला नाही वाटत बरं का गुप्त धनी असेल, पण ह्याच्या जर मनात काय असेल तर मग आपलं जाऊन बघून येऊ ना, हाय का नाही?
चल की ग संगे माझ्यासाठी.
मला लय ब्या वाटतंय हो, मी एकुलती एकच आहे बाया माझ्या नवऱ्याला. माझा नवरा नसला म्हणून काय झालं, मी तर हाय ना इथं माझ्या घराला राखान.
अगं म्हशे मला काय चार चार सवती हाय त्या वय. हा
नाही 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 मग काय करायचं, जायचं होय मग?
चल चल.
हा मग दोघीच
दोघे काय मग आता गाव गोळा करून येते का? चल
बरं चल चल जाऊ,
चल बघू आता जाऊन.
चल बाया. ऐकू
बया काय ग झालं सांगे,
अगं कमळे मला लय चक्कर यायला लागली अगं, गरगरायला लागलोय काय माहिती.
कशा ना ग?
अगं सकाळपासून काहीच खाल्लं नाही अगं, मला लय गरगरायला लागलंय हो हो नुसतं गोल गोल.
अगं बया सकाळच्या पाळी नुसती गिळाय बसते ना आता. बरं अगं चक्कर येते ना तुला, चल तुला घरी सोडते मी.
ओ अगो असं गरगर फिरतंय सगळं. नको नको, तू काय कर आपलं दोरीत म्हणजे आपलं घरी जातो मी, आपलं जाते घरी हळूहळू. हा अगं अगं हाय मी शाबूत आहे तसं माझं डोकं, जा मी हळूहळू जाते, जा तू घरी.
अगं सोडलं असतं की.
आपण उद्या परवा बघू त्या धनाचं बाया. हा माझी तब्येत नाही बरी.
बर हम्म लय नाटकी बाय हाय.
ह्या भटक भवानीला तर कटावली आता संगे हाऱ्याच्या आता पर्सनली गाठ घ्यायला लागती. चला
काय तो कशाला संख्या आली, काय करतोय म्हणजे?
काय करतोय रे?
ए लगेच लांबास.
ए असं दे की. अरे लय माखटलेले कपडे घातले ते आज.
ए असू दे माळ काटलेले माझे, मी तुला कळेन आता. दोन दिवसावर आलंय फक्त, दोन दिवसा एकदा धन प्राप्ती होऊ दे ग संगे.
काय रे दोन दिवसात?
तू थोडी लांबच बसव, तो गेल ती खाताव सगळं घनतय.
हा
हो तिकडे पलीकडे पलीकडे सर, जवळ चिटकायचं नाही अजिबात.
अयो काय अरे तुझ्यापेक्षा तर चांगली आहे बाबा मी तर.
हा अगं हाय पण खाताव जात ना सारखं, त्याचं खात भर त्याच्या टायल्या भर.
हा असं दे की यार, काय होतंय, तू बी जात नव्हतास होय?
हा नाही नको तू हक मतलब असला साधायचा असला ना येणार टाकणार तू, म्हणजे तुला ती माहितीच आहे मला.
हा हा
तू मी नाऱ्याची वाट बघतोय, नाऱ्याला नाही तर तुक्याला कोणाला तर मी घेऊन जाणार आहे.
मग तुला काय मी मतलबी दिसते होय? हा हा
आणि ती आईला माझं तोंड नाही शहाणं.
अरे होय रे, ती मी लय ऐकलं यार, ती सरपंचाच्या म्हण रानात गुप्त धन सापडलंय.
हा काय कमळी वकली ना तुझ्यापाशी येऊन?
नाही बाया, कमळी बिमळी नाही.
का अगं वकली वकली आ, कशाचे नाही तवा.
नाही वक्ती वय तवा ती नाही.
हा मग काय तर अग दहा महिन्यातला का अर्धा तास झालं नाही त्या कमळीला सांगितलेलं, तेवढ्यातला का येऊन वकलंय.
हम्म
आईला मोठा अवघड या.
अरे नाही रे, कमळी पाशी काय तवा, अख्ख्या गावात बोबाटा झाला या, तुला माहितीये का?
नाही बाबा संगे हो बोबाटा झाला ते हाय माझ्या नशिबात, तू काही येऊ नको. हा हा
ऐक की मी काय म्हणते, अरे जाऊ की आपण दोघ बी, तू निम्म घे मी निम्म घेती
आ, लगेच नाही मला निमत यार.
कर.
उद्या जर भूत आली आणि मला जर जाब विचारायला लागली तोंड मला द्यावं लागेल तिथं.
हा काय ए नाही ऐक की आपण दोघ जाऊ की, अरे रातच्या बारा वाजता जाऊ की, कोणच नसतं, गाव सगळं झोपतं माहिती ना, दहा वाजता गुडूप असतं, मग जाऊ की आपण दोघं निम तू.
हा येत येईन पळून तू हे जमत वय तवा. हा नाही संगे मला दिवसा ब्या वाटतं रातचं वय जमत तवा.
हा
हे नाही बाबा आपल्याला नाही जमायचं.
हा अरे अरे येडा बिडा आहे का तू?
हा
सकाळच्या पारी जर गेलो तर सगळं गाव म्हण माहिती ना, कोंबडा आरवायला गाव उठायला चार वाजताच गाव उठतं सगळं, मग कावा जायचं सांग बरं? बारा वाजता जाऊ की दोघं.
आईला पण ते कसं कंबळीने तुला सांगितलं नसतं का नाही, उद्योग वाढला नसता.
अरे कमळीला नाही सांगितलं बरं, कुणी का सांगना, पण आता कळलंय ना.
अगं मी फक्त कमळीलाच म्हणलेलं संगे, मग दुसरं कोण वाकणार आहे?
बरा बरं असू दे, सांगू दे, ती बी माझी आपले जेव्हा भावाची मैत्रीण हाय.
नाही ना तिथून तिचा हा कोण नसतोय.
मग ऐक ऐक ए हर्या ऐक की अरे, अरे थांब की जरा दोन मिनिटं.
हे नाही बाबा काय मोकळ्यातला काय एक पाचशे वेळाला काय मला तुला त्याच्यात वाटणी द्यायची नाही.
अरे का रे, का असं करतो
हे ज्याच्या त्याच्या नशिबातला खेळ असतो संगे.
येड्यागतच करतोय हिला का?
ए संगे यार येड आहे काय ग?
अरे चल की मला नी.
हे संगे बघ आता त्या कमळाबाईला बी कळलंय, तुला बी कळलंय.
अरे त्या कमळीपेक्षा मी दहा पटीने चांगली आहे, तुला बी माहिती आहे.
बरं असू दे आता वकू नको कुठं, आता हा राहिलेलं तर दोघात घेऊ गाड्या.
हा नाही कुठं. हा चल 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 लवकर.
चल संगे तुला लय माग लागून यायची सवय का ग?
हा
हा हा
हे ऐक की, भेटतोय ना दोघाला दोघाला थोडं थोडं, मग त्याचं समाधान मान की जरा.
थोडं नाही माला माल माला माल होणार आहे.
मग काय तर मला मला म्हणजे का थोडं का सोडं. अरे अरे हर्या येऊ का येऊ का कसं म्हणून नाही रो?
हा अगं येऊ का म्हणा, आता शिक नदीत आलोय, थांब की वाज पुढं तर जाऊ दे, त्या नदीच्या थोडं पलीकडे जावं लागतं. चल तू चल.
होय मी म्हणलं इथंच आवाज येतो काय?
हा
हर्या नक्की कुठं आवाज येतोय कुठशी?
हा अगं संगे येतोय आवाज, वाईट नदीच्या कडेने चाललोय का तू? हो तिकडे ते ऊस दिसतोय का नाही, त्या ऊसाच्या कडेकडेने जायचंय, तिथंच येऊ का येऊ का म्हणतोय या.
हा होय अरे थांब की अरे हर्या ऐक की मी काय म्हणते या, लय भ्या वाटतोय अरे.
हो चल. हा हा काय भ्यायची गरज आहे, मी आहे ना, मी असल्यावर तू घाबरू नको.
त्याच्याच तर लय मोठा भ्या आहे.
माझं हा हा
हो अरे कुठं आहे रे?
अगं संगे हीच जागा होती.
हा मग आवाज कसा काय ना अजून?
हो
येऊ का?
होय सगळे येऊ का म्हणायला लागलं.
येऊ का?
नको बाबा येऊ नको, मी जातो घरी. हा
येऊ का?
अरे तिथनं आवाज येतो या.
कालूसा
येऊ का?
संगे
कालूसा की कालूसा
येऊ का?
संगे अगं उसात ना आवाज येतोय त्या.
जायचं करू नको बाबा. तुझं ऐक ऐक, मी काय म्हणते, एक क्वार्टर टाक आणि जा, त्याशिवाय तुझ्या बे अंगात संचारायचं नाही.
हा अगं आता क्वार्टर कशाला, आता ती येऊ का म्हणतय का नाही? ये म्हण तू आलं का नाही कुठनं तर पिठी बाहेर येईन, पाटकीने घ्यायची की निघू आपण. हा
बस चालतंय.
येऊ का?
तू का ग येऊ? नाही नाही मीच म्हणतो
येऊ का?
ये. अगं संगे कोण आलंय बघ की. हे का ताडाय वय?
काय येडा बिडा आहे काय रे? येऊ ये ये ये
ये ये. अय संगे ह्यानी पाचका केला वय आपला. ही म्हणत होता काताड.
येऊ का?
यो यो
अरे काताड्या उसात नाही काय, उसात नाही येऊ का येऊ का म्हणतोय वय लागा का र?
हा हो, मी होतो तुमची मस्करी.
<laughs> नाही लय सवय त्याला.
लयच भारी काय रे. चला आपल्या हल्ला तर.
चला जाऊ द्या, चला चला चला. ह्याच्या गावात दिंड काढायची. उचल उचल का चला.
मला करू दे अरे इथं नरडीला आलो होता रे जीव, असं वाटत होतं काळीच तोंडातनं बाहेर पडतंय का काय.
अरे येऊ का येऊ का म्हणते, देव का जापड ठेवून उसात बसून काय करत होता?
तुमची मस्करी करत होतो.
मग सरी करत होता. चल उठ,
त्याला तर मला तर असं वाटतंय गाढवावून तेंड काढावी अख्ख्या गावातनं.
याला आता गावातनच दिंड काढायची. चल की संग याला, चल की.
अरे काय हाणताय त्याला?
काय
अगं तुला कळतं का नाही कशाला हाणती का बिचाऱ्याला?
बिचार आहे वय ह्यो, हे बिचार आहे, उठ.
ह्यो का दडालय?
अरे बस की झाला.
बिचार आहे वय, हा बिचार आहे.
अरे हरे किती हाणतोय हा?
अरे काताड्या
आता बाई, सगळे अगं गप की. काय जीव बीव घेते का काय?
चार दिवस.
उठ रे बाबा तू. हा?
त्याचा जीवच घ्यायचा आहे आता, तेवढंच राहिलंय बाकी.
अरे काय तुम्हाला येडं लागले
अहो कांबळा वहिनी काय तुम्हाला सांगायचंय, ते मागल्या दोन दिवसापासून नाही का राडा चालला गुप्तधनाचा. हा ह्यो काताडा येऊ का येऊ का म्हणत होता आणि तुम्ही काय म्हणताय?
हा. अरे अरे हाणू नका, हाणू नका त्याला रे.
ह्याला हाणायला काय अरे
काय रे तुम्ही नुसतं हाणताय त्याला येडेवाने.
अगं अगं आमचा मग वेळ घालवला का नाही ह्याने येळ?
मोकळ्यात
मग ती ती तुला धन भेटणार होत ती.
कशाच आलंय? मी भूताला भीतून ह्यो काताडा हे फसवत होता.
आता गो भया.
ए नको संगे हाणू त्याला, कशाला सारखं सारखं हानती का हानती?
अरे नका हाणू रे
मग
हा
बिचारा, हाणू नका.
कशाला असं हाणतोय सारखं?
बस मोकळ्यात
नको
सोडा त्याला.
दोन दिवस दिवस नाही रात्र नाही, ते भूताचं ब्या म्हणून आम्ही दबकत दबकत जातोय तिथं, हळूच योग ये म्हणतोय, तर ह्यो का हाताडा वराडतोय ऊसातलं पण. होय रे हा
हं?
म्हणजे ती तुला गुप्तधन भेटायचं होतं ती वय?
कशाचं नशीब,
कशाचं गुप्त धन ही काळं धन होतं किती काय त्या उसात बसलो होतं लपून.
लय बेकारी झाली.
आता ग बाया, मग एवढा मारते ती वय ग? हा
अहो लय अजून हाणायचा आहे का हाताडा, ही तर सुरुवात आहे, तुला सुटी नाही, तुझा बाकच काढतो थांब.
अरे काय आम आमची किती आमची किती पाळता थोडी झाली विचार की ह्याला.
हा मग
अग
आणि तिथं त्या गुप्तधनापाशी गेलो की येऊ का येऊ का असा बोंबालतोय ह्यो तुकार.
हा पळापळी करून सोडली.
अग पण तुमच्या दोघांच्या मनात लालच किती ग, तुम्ही हावर असताल हा?
अगं हावर म्हणजे
म्हणजे तुम्हाला धन भेटलं नाही म्हणून ह्या बिचाऱ्याला मारताय वय ग? हा
अगं मग मग सांगाय नको का मग ह्यानं?
आव पण कांबळा वहिनी असते अशी अपेक्षा आम्हाला बी, त्याच्यामुळे म्हणलं चार रुपये मिळून जाते. हाय आपल्या नशिबात तर, हे ज्या नव्हतं नशिबात तरी आलंय माग लागून, काय सांगायचंय.
तुझ्या नव्हतं म्हणून हे पड पदरात पडले असलं का?
आ
आणि काय काय टिटवे, तुला तर मगाशी चक्कर आली होती ना?
टिटवे ए चिसुंदऱ्या तोंडाचे कुणाला का म्हणते टिटवे? हा
अगं किती हावरे असतील, लालचे असतील हा? मी तुझ्या सोबत येईन, मला पण त्यातला वाटा भेटेल म्हणून मला म्हणली चक्कर आली आणि मला
येतच होती येतच होती मी काय तसली.
अरे जडा की मग, अरे हाना हाना लागा, अरे करा चालू चल कातड्या.
कुठं बघितलीच नाही का?
हा तुझ्यासारखी मी नाही बघितली.
सोडतच नसते.
अगं कमळे.
म्हण येऊ का येऊ का म्हण, थांब मानगुटच मोडतो तुझं.
आल्या आल्या आल्या
काय येऊ का म्हणत होता, किती फसावलं मला लाका. येऊ का का म्हणत होता सारखा, काय येऊ का म्हणत होता? अरे तुझी मजा मजा.
ए अरे अरे काय करतोय?
हा येऊ का आताडा हाणतोय काय फसावतोय मला ह्यो?
अरे हे तर येऊन बसला इथं तर कमळीच्या संगीची भांडणं लावून दिली की तू.
मी मी कशाला लावतोय?
मग
ती कंबळी संगीला म्हणली चिचुंद्री, आणि हीच बी काहीतरी म्हणली गुसका काय म्हणली, ती पेटलं नाही बार म्हणलं पेटलंय तर आपलं पेटा ना का.
जा आता मिटवाय मग का?
मी नाही आपल्याला नाही जमायचं. ते दोघीची भांडणं जर झाली ना, असा फील येतो इंडियाची आणि चीनची भांडणं झाल्या गत. का माहितीये का, संगी दिसती चिनी माकडावानी आणि हे इंडियातलं असल्यागत दिसत, लय गोड दिसत अगं, काय सांगायचं
हम्म. अरे अक्का गाववाळा झालंय की, जा की मग.
तिथं. म्हणजे मिटानाच वय,
नाही मिटणार तुझ्याशिवाय मिटणार नाही, जा लवकर.
म्हणजे निरोप आहे काय?
निरोप नाही रे, तुझ्याशिवाय मिटत नाही.
हा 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 बरं जातो जातो जातो, चल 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 काताड्या चल काताड्या चल इकडे सर बाजूला म्हणताय तर येतय वय.
हा जा लगेच.
ए संगे का ग बोलावलेलं?
ए तुला माहित नाही का आमची भांडणं झाली ती मिटवाय बोलावलंय का पेटवाय?
आला का भांडणं झाल्यात तर मिटवायला का ती सरपंच बोलवायचं, सावकार बोलवायचं, अध्यक्ष बोलवायचं.
ज्यानं भांडणं लावल्यात त्यालाच मिटवाय बोलावलंय मी.
ए थोबाड घेऊन तूच तिला टिटवी म्हणली का ती तुला काहीतरी चिचुंद्री म्हणलं, असंच काहीतरी झालं केला का?
मग तू कशाला म्हणतोय झुपा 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 अजून?
अगं म्हणलं माझ्या तोंडातनं सटाकला शब्द, मग काय मला बोलवायचं का?
हा अग अरे तुला एवढं सांगते ना, जेवढं सांगते तेवढं ऐक.
हा हा बर, रुबाब नाही गाजवायचा, प्रेमाने सांगायचं, हऱ्या म्हणायचं जा तिथं.
सांग. ए तू त्या प्रेमाच्या लायकीचा नाही ग- सांगते ना.
हा प्रेमानं म्हणलं, प्रेमाचं नाही म्हणलं संगे मी.
हा, तीच तीच प्रेमाच्या बोलण्याच्या लायकीचा नाही.
हा मग हा हा बोल बघ बघ काय म्हणू तिला जाऊन.
हा, त्या कमळीला सांग मानव संगीनं माफ केलंय तुला.
हा हा
अं, आपलं तुम्ही गुन्ह्या गुन्ह्या गोविंदानं राहावा, आपलं नेट नेटकं तुमची मैत्री आहे ते टिकवा.
हा
जा.
एवढंच आहे वय.
हा, जा सांग.
कमळाबाई संगे म्हणती इथनं पाटकीने हल नाही तर निबार चिचीन म्हणती उकळात घालून.
अरे तू लय चांडापणा करतो, चाड्या लावा. मगाशी मला म्हणती चांडापणा नका करू. ती माझी मैत्रीण आहे, ती मला असं काय बोलणार नाही, कळलं ना?
अ, बोलली या मग काय निरोप काय सांगू?
तिला सांग की म्हणा कमळीनं राग सोडलाय सगळा आणि तिला येऊन माझ्यावर बोलायला लावू जा.
हा फक्त तेवढं सांगू ना.
हा सांग.
चला काय ता संगे.
हा.
अगं कमळाबाई म्हणती संगीला तर टाकाल पडलंय. हो तर फार भावऱ्यापर्यंत गेलोय म्हणती. हा, बघा गाड्या.
अयो, अरे माझे केस कमर पतूर आहे ते.
हा अगं असून काय उपयोग म्हणली, राहिले काय आबरू पाटकीन बघ बघ तिच्याकडे.
अशी म्हणते वय. ए कमळे,
आता ग इडी बिडी झाली का काय रे? मला ढकलती वय ग, माझ्या अंगावर येते धाव धाव.
हा, मग काय मला टकल पडलंय? माझे केस बघ कशी कमर पतूर आहे ते. तुझे आहे ते का तेवढी तरी?
मला काय माहिती, दिसतंय की खाली लोळते ती.
हा, मग हा?
हा? तुला तर आता सांगतीच, तुला तर सतरा वेळा चांगलं सांगितलेलं कळलं नाही वय.
अयो.
हा? सारखी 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 येड्यावानी करते नुसतं मला.